शंकराच्या शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं.
अयोध्येतील राम मंदिराचं बांधकाम अजून पूर्ण झालेलं नसतानाही भारतीय जनता पक्ष व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला प्राणप्रतिष्ठा करण्याची घाई झाली आहे. हिंदू धर्मातले सर्वोच्च असलेल्या शंकराचार्यांनाही अर्धवट मंदिरात प्राणप्रतिष्ठा करणं चुकीचं आहे असं स्पष्ट केलंय. परंतु भाजपचे लोक शंकराचार्यांवरच तोंडसुख घेऊ लागले. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी त्यात एक पाऊल पुढे टाकत शंकराचार्यांचं योगदान काय असा प्रश्न विचारून शंकराचार्य व हिंदू धर्माचा अपमान केलाय.
चार्य आमच्या bjpला मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत. हे राजकीय दृष्टिकोनातून मंदिर होत नाही, धार्मिकतेने. राम आमचा देव आहे, दैवत आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं होत आहे आणि केलं जात आहे. शंकराच्या शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं.
शंकराचार्यांचं योगदान विचारणाऱ्या नारायण राणे यांचं तरी काय योगदान असा प्रतिप्रश्न करत राणेंचं वय पाहता त्यांनी आता वानप्रस्थाश्रमाचा मार्ग धरावा असं काँग्रेसचे प्रवक्ते Atul londhe यांनी म्हटलंय. केंद्रीय मंत्री नारायण राणे व भाजपचा समाचार घेताना Atul londhe पुढे म्हणाले की नारायण राणे हे राजकीय स्वार्थासाठी शिवसेनेतून काँग्रेसमध्ये व काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेत. भाजपात आपले अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी त्यांना पंतप्रधान narendra modi यांची स्तुती करण्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणूनच मोदींसाठी हिंदू धर्माच्या सर्वोच्च पदावरील शंकराचार्य यांचं तुम्ही योगदान काय असा सवाल विचारून त्यांनी सर्व मर्यादा पार केल्या. नारायण राणेंसारखे लोक हिंदू धर्म भ्रष्ट करत असून हे लोकच हिंदू धर्माला कलंक आहेत. नारायण राणेंवर भाजपा कधी व काय कारवाई करणार असा प्रश्नही लोंढे यांनी विचारलाय.
संपूर्ण हिंदू समाजाचा आणि हिंदू समाजाचे धर्मप्रमुख शंकराचार्यजी यांचा अपमान केलेला आहे. ते असं विचारतात की हिंदू धर्मासाठी त्यांचं योगदान काय, म्हणजे याचा अर्थ नारायण राणेंना हिंदू धर्मच माहीत नाही. ते उगाच सत्तेसाठी सांगतात, उगाच सत्तेसाठी आम्ही हिंदुत्व वाचवायला आलो आहे अशा पद्धतीच्या वल्गना करतात. वय झालंय का? वय झालं असेल तर वानप्रस्थाश्रमाला जा. आम्हाला आता हे बघायचं आहे की ज्या पद्धतीने हिंदू धर्माचा नारायण राणे आणि समस्त भाजप यांनी जो अपमान केलेला आहे त्याची काय शिक्षा narendra modi त्यांना देतात? त्यांचं मंत्रिपद काढून घेतात का? त्यांना शिक्षा देतात का हिंदू धर्माच्या अपमानासाठी? आणि त्यांनी हे पण सांगावं की याच्यावर भाजपचा स्टँड काय?